नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेणखताला आला 2024मध्ये सोन्याचा भाव. तर नक्की कशामुळे आणि शेणखताच्या एका ट्रॅक्टरसाठी किती पैसे मोजावे लागत आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर शेणखतासाठी एवढा भाव आणि एवढी मागणी कशासाठी वाढली, याचं नेमकं कारण काय आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच शेणखताचे फायदे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्रत्येक पिकाच्या माहितीसाठी तुम्ही प्लेस्टोरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. चला तर मग बघूया आपण की नेमकं काय आहे शेणखताचं म्हणजे एवढं भाव वाढण्यामागचं कारण, की शेणखताला एवढी मागणी वाढली, आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. पावसाच्या आधी सर्व मशागती पूर्ण करण्यात शेतकरी गुंतलेला आहे. बरेच शेतकरी पावसाच्या आधी शेतात शेणखत टाकत असतात, तर हे फार चुकीचं आहे. तर शेणखत कधीही शेतात ओल असतानाच टाकायला हवे. तर त्यामुळे आता शेणखतालाही सोन्याचा भाव आला आहे. तर शेणखताच्या एका ट्रॅक्टरसाठी, एका ट्रॉलीसाठी सुमारे 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागत आहे. तर शेणखताच्या वापरामुळे पिकांची चांगली वाढ होते, मातीतील अन्नद्रव्यांचे चांगल्या प्रकारे शोषण होते, त्यामुळे शेतकरी शेणखताला प्राधान्य देत आहेत. पेरणीपूर्वी मशागतीवेळी नांगरणी करता शेणखत शेतात मिसळले जाते, पण हे खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळे शेणखतातील जीवाणू नष्ट होतात आणि जे पैसे खर्च केलेले असतात शेणखतासाठी, तर याचा काहीही फायदा होत नाही, याचं उलट नुकसान होते. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर त्यामुळे उत्पादकता वाढते, त्यामुळे शेणखताला चांगली मागणी आलेली आहे. तसेच रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे शेतीची उत्पादकता घटली आहे. वारंवार पिके घेतल्यामुळे जमिनीचा दर्जा खालावला आहे आणि त्यामुळे पिकांचे म्हणजे चांगल्या प्रकारे पोषण होण्यासाठी शेणखताला पर्याय नाही. शेणखतामुळे जमिनीचा पोत सुधारतो, शिवाय शेणखत दीर्घकाळ परिणामकारक आहे. अतिवापरात रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे जमीन ही नापीक होते, कणखर होते, तसेच जमिनीची जी सुपीकता असते ती बिघडते. जमिनीचा जो pH balance असतो तो खराब होतो, तो डाऊन व्हायला सुरुवात होते. आणि शेतकरी ज्या वर्षी जास्त प्रकारे रासायनिक खत टाकतात त्या वर्षी तर उत्पादनात त्यांना थोडीफार वाढ झालेली दिसते, पण जमिनीचा pH खराब झाल्यामुळे येणारं जे दुसरं वर्ष आहे त्या दुसऱ्या वर्षी शेतकऱ्यांची जी उत्पादन असते त्याच्यात घट नक्कीच होते. तर बरेच शेतकरी आता शेणखताकडे वळत आहेत. तर शेणखताचा जो फायदा आहे तो बऱ्याच प्रकारचा आहे.
शेतकरी मित्रांनो, परिणामी जर बघायला गेलं तर हे शेणखत जर आहे तर हे मिळणे आता अवघड झालेले आहे. त्यामुळे शेणखताची भाववाढ मोठ्या प्रमाणात झालेली आहे, कारण शेणखताला मोठ्या प्रमाणात मागणी मिळते. कारण बरेच शेतकरी आता शेणखताचं म्हणजे नक्की फायदा काय आहे ते समजून घेत आहे. तर विशेष म्हणजे अमृत पॅटर्न देखील हेच सांगते की रासायनिक खताऐवजी शेतकऱ्यांनी शेणखताचा वापर अधिक करावा. तर शेणखताचा वापर जर अधिक केला तर रासायनिक खताची मात्रा खूप कमी प्रमाणात लागते आणि आपले तेवढे पैशांची बचत होते. आणि तसेच शेणखत शेतात टाकल्यानंतर हे तात्पुरता रिझल्ट न देता हे 3 ते 4 वर्ष म्हणजे जमिनीची सुपीकता टिकून ठेवते, राखून ठेवते आणि चांगल्या प्रकारे उत्पादनात वाढ होते. तर शेणखताचा दर्जा पाहून शेणखताला साधारण 2,500 ते 3,000 रुपये म्हणजे मोजावे लागतात. शेणखताचा दर्जा म्हणजे ज्या शेणखतामध्ये कुटार असते, पालापाचोळा असतो, अशा मिक्स असलेलं शेणखत आपल्याला 2,500 ते 3,000 रुपयामध्ये उपलब्ध होते. पण ओरिजिनल म्हणजे ओनली प्युरिटीचं जे शेणखत असते, मलमूत्र आणि प्युरिटीचं शेणखत, तर ते साधारण आपल्याला 4,000 ते 5,000 रुपये ट्रॉली अशा पद्धतीने मिळत आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला खत ट्रॉलीत भरायचे पैसे, ट्रॅक्टरचे भाडे व शेतात खत टाकल्यानंतर ते पसरायचे पैसे, अशा पद्धतीचा खूप काही खर्च. तसेच आपण जर त्याच्यावर जर प्रक्रिया जर केली तर त्याच्यावर सोडण्याची जे जैविक औषधी असते त्याच्यात देखील आपल्याला खर्च येतो. तर अशा पद्धतीचं शेणखत खूप महाग जाते. तर शेतात रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत बिघडतो, जमीन संपूर्णपणे नापीक होण्याचा धोका संभवतो. तसेच पिकांचे उत्पादन घटते, पिकांवर कीड व रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. आणि हेच रासायनिक खत जमिनीतून पाण्याबरोबर पाझरून पाण्याचे स्रोत दूषित होतात. हे रासायनिक खत जमिनीत असलेल्या उपयुक्त जीवाणूंना मारून टाकतात. त्यामुळे शेतात शेणखताचा मोठ्या प्रमाणात वापर करणे गरजेचे आहे. आणि शेतकरी हाच विचार म्हणजे लक्षात घेऊन अतिप्रमाणात शेणखताचा वापर ह्यावर्षी करत आहे. त्यामुळे शेणखताला मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. तसेच शेणखताचे जे भाव आहे ते देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तसंच शेणखतावर जैविक प्रक्रिया म्हणजे अनेकदा शेणखत उन्हाळ्यात पसरवले जाते, तर हे फार चुकीचं आहे. उन्हाळ्यात तापमान हे 40 अंश सेल्सिअसपर्यंत असते. अशा वेळी पसरवलेल्या शेणखतातील जीवाणू हे मृत पावतात, शेणखताची कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे शेतकऱ्याचा शेणखतावरील खर्च वाया जातो. हे मी आताच सांगितलेलं आहे आपल्याला. तर कुजलेलं शेणखत जर आपण वापर केलं तर याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होतो.
शेणखताचा एका ट्रॉलीचा खर्च, तसंच शेणखत भरण्याचे पैसे, तसेच बघायला गेलं तर ट्रॅक्टरचे भाडे आणि त्याच्यावर जैविक औषधींचा खर्च. तर अशा पद्धतीचा शेणखताचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर आणि त्याचे परिणाम देखील चांगल्या प्रकारचे आहे, चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहे. आणि शेणखत जर टाकलं तर याचा 10 पटीने फायदा आपल्या शेतात बघायला मिळतो. उत्पादनात वाढ होते, पहिला फायदा हा आहे. दुसरा फायदा म्हणजे जमिनीचा पोत सुधारतो. तो म्हणजे 3 ते 4 वर्ष जमीन म्हणजे चांगल्या प्रकारची भुसभुशीत आणि क्वालिटीने राहते. पण तसेच बघायला गेलं तर रासायनिक खताचं आहे ते म्हणजे उत्पादन घटते आणि जमिनीचा जो pH आहे पूर्णपणे बिघडतो. तर शेणखताचे अशा चांगल्या प्रकारचे अगणित फायदे आहेत आणि म्हणून शेणखताला शेतात म्हणजे टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. तसेच शेणखताचे भाव पण वाढलेले आहे.